नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नामदार indranil naikांनी बांसी शिवारात jaltara प्रकल्पाचे केले भूमिपूजन. भूजल पातळी वाढविण्यासाठी jaltara ठरणार शेतकऱ्यांसाठी वरदान. तर भूमिपूजनानंतर नरेगा टीम आणि ग्रामपंचायत अधिकारी PR आडे यांनी दाखविले प्रत्यक्ष प्रात्यक्षिक. सविस्तर वृत्त. आज 10 मे, जलक्रांतीचे जनक, महाराष्ट्र राज्याचे माजी कणखर मुख्यमंत्री, हिमाचल प्रदेशचे माजी राज्यपाल सुधाकरराव naik यांची 24वी पुण्यतिथी. जलक्रांतीबद्दलचे सुधाकररावांचे काम पाहून महाराष्ट्र शासनाने आजच्या दिवशी जलसंधारण दिन म्हणून घोषित केले आहे. त्यांच्याच संकल्पनेतून आणि प्रयत्नांनी महाराष्ट्रात मृद व जलसंधारण हे स्वतंत्र विभाग, स्वतंत्र मंत्रालय निर्माण झाले हे विसरता येणार नाही. जल है तो कल है ही दूरदृष्टी सुधाकररावांचीच होती, म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर स्वतः सभा घेऊन आणि पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम राबविली. त्यामध्ये त्यावेळी जाळीयुक्त दगडी बंधारा, गॅबियन स्ट्रक्चर, मातीचे बंधारे, समतल चरी अशा योजना आणल्या आणि कार्यान्वित केल्या. त्यातही त्यांची दूरदृष्टी होतीच. एक तर पाणी अडवून जमिनीत जिरवल्याने भूजल पातळी वाढेल व त्यांचा फायदा सर्वांना होईल, त्याचबरोबर रोजगार सुद्धा उपलब्ध होईल. त्यावेळी पाणी अडवून जमिनीत जिरवणारा महाराष्ट्र हा एकमेव राज्य ठरला. त्यानंतर संपूर्ण देशात महाराष्ट्राचे अनुकरण करण्यात आले. सुधाकररावांचे स्वप्न पूर्ण व्हावे या हेतूने महाराष्ट्र शासनाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणारी jaltara प्रकल्प ही योजना सुरू केली. jaltara प्रकल्प म्हणजे काय?
तर शेतात 5 फूट लांब, 5 फूट रुंद व 6 फूट खोल खड्डा करणे, त्यामध्ये टोळगोटे भरायचे आणि वरून जमीन मातीने समांतर करायची, जेणेकरून शेतकऱ्याची एवढी जागा वाया जाणार नाही, त्यावर पेरणी सुद्धा करता येणार. पावसाळ्यात पडणारे पाणी, लाखो लिटर पाणी हा खड्डा शोषून घेणार, त्यामुळे विहिरीच्या पाण्याची पातळी वाढेल. एकंदरीत भूजल पातळी वाढवण्यास मदत होणार. म्हणजेच हा jaltara प्रकल्प शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. jaltara प्रकल्प राबविण्यासाठी शेतकरी अल्पभूधारक असावा. एकरी एक खड्डा व त्यासाठी शासनाकडून 5000 रुपयाचे अनुदान मिळणार आहे. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी अल्पभूधारकाची अट लागू नाही हे विशेष. ग्रामपंचायत अधिकारी PR आडे व ग्राम महसूल अधिकारी सुभाष ढगे यांनी सुधाकरराव नाईकांना खरे अभिवादन ठरेल या उदात्त हेतूने त्यांच्या पुण्यतिथी दिनी म्हणजेच जलसंधारण दिनी पुसद तालुक्यातील बांशी शिवारात jaltara प्रकल्पाचे भूमिपूजन व प्रत्यक्ष प्रात्यक्षिक घेण्याचे ठरविले व ही संकल्पना राज्याचे मंत्री नामदार इंद्रनील नाईकांना बोलून दाखविली आणि तुम्ही त्या खात्याचे मंत्री म्हणून तुमच्या हस्ते भूमिपूजन व प्रात्यक्षिक घेण्याची विनंती केली. नामदार इंद्रनील नाईकांना ही संकल्पना पटली व त्यांनी आज दिनांक 10 मे 2025 रोजी पुसद तालुक्यातील बांशी शिवारात या jaltara प्रकल्पाचे भूमिपूजन व प्रत्यक्ष प्रात्यक्षिकात सहभाग घेतला. यावेळी नरेगा आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याविषयी माहिती दिली. नामदार indranil naik या प्रकल्पाविषयी स्वतः आवाहन करणार असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना यावेळी सांगितले. आज या भूमिपूजन कार्यक्रमासाठी नामदार indranil naik रखरखत्या उन्हात बांशी शिवारातील राजाराम बाबाराव हुडेकर यांच्या शेत सर्वे नंबर 42 मध्ये पोहोचले व विधिवत पूजन करून भूमिपूजन केले. यावेळी नरेगाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी PC Natkar, Pusad panchayat समितीचे गटविकास अधिकारी अमोल अंदेलवाड, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, कृषी पर्यवेक्षक विनोद राठोड, वरिष्ठ ग्राम महसूल अधिकारी सुभाष ढगे, ग्रामपंचायत अधिकारी PR आडे, बांसीचे सरपंच गजानन टाले, ARO RB Jadhav, VS Chavan, PTO BM Rathod, रोजगार सेवक आगलावे, ग्रामपंचायत कर्मचारी शेषराव मळघणे, गजानन डाखोरे, अश्विन देशमुख, प्रदीप देशमुख, नरेगाची संपूर्ण टीम व बांशी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या भूमिपूजन आणि प्रात्यक्षिकांसाठी या ठिकाणी उपस्थित होते. नामदार इंद्रनील नाईकांच्या हस्ते पुसद तालुक्यातील jaltara प्रकल्पाचा शुभारंभ बांशी शिवारातून आज करण्यात आला.